Zee Marathi वाहिनीवरील सावळ्याची जणू सावली ही मालिका सध्या अतिशय उत्कंठवर्धक वळणावर आलेली आहे. या मालिकेमध्ये सावली ही भूमिका मराठी अभिनेत्री प्राप्ती रेडकर हिने साकारली आहे आणि प्राप्तीने नुकताच या मालिकेच्या एका ॲक्शन सीनचा B T S video share केला आहे, ज्यामध्ये ती या मालिकेच्या आगामी भागासाठी एक खतरनाक असा स्टंट करताना दिसत आहे. त्यामुळे तिचा हा खतरनाक स्टंट पाहून चाहते देखील तिचं कौतुक करत आहेत. मालिकेसाठी कलाकार किती मेहनत घेत असतात हे यावरून लक्षात येत आहे. तर सावळ्याची जणू सावली ही मालिका तुम्ही पाहता का? कमेंट करून नक्कीच सांगा. धन्यवाद.